VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर, 22 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज नवापूर शहरातील अग्रवाल भवन येथे एका भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त पोस्टर आणि बॅनर न लावता सामाजिक उपक्रम राबविण्याचा त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून या शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन आणि उपस्थित मान्यवर. या शिबिराचे उद्घाटन भाजपचे जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी यांच्या हस्ते देवमोगरा माता, भारतमाता, पंडित दीनदयाळ उपाध्याय आणि डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमांचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी भाजपचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी, नवापूर विधानसभा प्रमुख अजय वसावे, शहराध्यक्ष दिनेश चौधरी, अल्पसंख्याक प्रदेश महामंत्री एजाज शेख, भाजपा प्रदेश सचिव जाकीर पठाण, जिल्हा कोषाध्यक्ष प्रेम पाटील, ग्रामीण मंडळ अध्यक्ष सत्यपाल वसावे, आदिवासी आघाडी शहराध्यक्ष अनिल वळवी, महामंत्री अनिल दुसाने, सागर पाटील, पवन दांडवेकर, युवा मोर्चा शहराध्यक्ष शंभू सोनार, जगदीश जयस्वाल, शहर उपाध्यक्ष संदीप पाटील, ज्येष्ठ नागरिक आघाडीचे घनश्याम परमार, जयंती अग्रवाल, डॉक्टर विशाल पाटील, डॉक्टर चंद्रशेखर पाटील, महिला मोर्चा शहराध्यक्षा दुर्गा वसावे, माजी नगरसेविका सुनीता वसावे, महेंद्र नेरकर, रामचंद्र मिस्त्री, निलेश देसाई, कमल कुणाल दुसाने, वेलजी वसावे, संदीप पाटील, सोमू गावित यांचा समावेश होता. उत्स्फूर्त प्रतिसाद आणि कौतुक. या शिबिरात एकूण 157 रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. सर्व रक्तदात्यांना अजय वसावे आणि दिनेश चौधरी यांच्या हस्ते प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे ज्येष्ठ कार्यकर्ते भरत माणिकराव गावित, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील आणि नवापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनीही भेट देऊन कौतुक केले. भाजप नेते अजय वसावे यांनी सांगितले की मुख्यमंत्री फडणवीस यांनी वाढदिवस साजरा करताना पोस्टर बॅनर न लावता सामाजिक उपक्रम राबविण्याचे आवाहन केले होते. याच आवाहनाला प्रतिसाद देत हा रक्तदान उपक्रम राबविण्यात आला, जेणेकरून गरजू व्यक्तींना रक्ताची मदत होऊन त्यांचे प्राण वाचू शकतील. नवापूर येथील शिबिरानंतर खांडबारा येथील ग्रामीण रुग्णालयातही रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात 16 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या प्रसंगी अजय वसावे, सत्यानंद गावित, संदीप अग्रवाल, सविता जयस्वाल, कुश गावित, डॉक्टर अनिल गावित आदी मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण रक्तदान अभियानाला सर्वधर्मीय नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात नंदुरबार जिल्ह्यात प्रथम क्रमांक नवापूर शहराचा आल्याने यावेळी भाजपचे वरिष्ठ नेते किरीट सोमय्या, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, महामंत्री विजय चौधरी आणि भाजपचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्याकडून संपूर्ण नवापूर भाजप शहर मंडळ पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे कौतुक करण्यात आले आणि आभार व्यक्त केला. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.